नमस्कार. शहाचा हुंकार, समान नागरिक कायदा. मित्रांनो, महाराष्ट्रात निवडणुकीला सुरुवात झाली असं म्हटलं तरी चालेल. ह्या पार्श्वभूमीवर अमित शहा, भारताचे गृहमंत्री, यांनी महाराष्ट्रात येऊन जर महाराष्ट्रात भाजपाचे किंवा युतीचे सरकार आलं तर समान नागरिक कायदा लागू करण्यात येईल अशी घोषणा केली. खरं तर ही घोषणा राजकीय आहे का खरोखर ते लागू करणार आहेत हा पुढचा प्रश्न आहे. पण जनतेची ही मागणी आहे आणि फार पूर्वी आणि अलीकडेही कोर्टाने वारंवार सांगितलं की ह्या देशात समान नागरिक कायदा, सगळ्यांना समान अधिकार असणारा कायदा असायला हवा. त्या दृष्टीने सरकारने विचार करावा आणि बऱ्याच वर्षापासून BJPने ती तयारी केली आहे आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये स्पष्टपणे समान नागरिक कायदा ह्या देशात BJP आणेल असा मुद्दा आहे. पण अजून तो तसा पूर्ण देशभर किंवा केंद्रीय पार्श्वभूमीने तो अजून कायदा पास झालेला नाही. तेव्हा खरं तर ही देशाची जशी गरज आहे तशी देशातल्या नागरिकांनासुद्धा हा कायदा आवश्यक आहे. कारण सगळे भारतीय नागरिक हे समान होतील. मग मुस्लिमांना वेगळे कायदे, ख्रिश्चनांना वेगळे कायदे, शिखांना वेगळे कायदे, हिंदूंना वेगळे कायदे आणि बौद्धांना वेगळे कायदे असा प्रकार होणार नाही. सगळे एका कायद्याच्या अंमलाखाली येतील. खरं तर इंडियन पिनल कोडनुसार जे फौजदारी कायदे आहेत ते सगळ्यांना समान आहेत, पण जे व्यक्तीला विशेष अधिकार सरकार किंवा देश देत असतो त्यामध्ये वेगवेगळ्या धर्मानुसार काही कायदे वेगवेगळे आहेत. ते समान व्हावे एवढी समान नागरिक कायद्यामध्ये तरतूद आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाह, अपत्य, संतती, संपत्ती आणि दत्तक विधान हे प्रामुख्याने समाविष्ट होतात. हिंदूंनी एक विवाह करावा आणि मुस्लिमांनी 4 विवाह करावेत असा जो आज प्रकार आहे तो या कायद्याने नष्ट होईल. तसंच मुलांचं जे अपत्य आहे ते कोणाला किती मुलं व्हावे याच्यासाठी सुद्धा काही बंधनं येतील. तसंच संपत्ती, मुला आणि मुलीमध्ये संपत्तीचं समान वाटप व्हावं त्यासाठी प्रत्येक धर्माने अलग अलग कायदे केलेले आहेत. मुस्लिमांचा शरियानुसार मुलीला 1/3 संपत्ती मिळते, तर मुलाला अधिक मिळते, असा प्रकार आहे. आणि इस्लाममध्ये दत्तक विधान हा प्रकार नाही, तो हिंदूंमध्ये आणि बाकी धर्मियांमध्ये आहे. हे सगळे समान कायदे होतील. याचा सगळ्यात जास्त फायदा हा स्त्रियांना होईल, कारण मध्यंतरी 3 तलाक हा जो प्रकार होता तो जरी कायद्याने आज बंद झाला असेल तरी तो मुस्लिमांना विशेष अधिकार तेव्हा होता. त्याच पद्धतीने बुरखा हाही प्रकार शरियानुसार किंवा मुस्लिम कायद्यानुसार त्या कायद्याने मान्य केलेला आहे, पण तो समान नागरिक कायद्यामध्ये बसत नाही. तर अशा पद्धतीने हा बदल होईल. खरं तर ही भाजपची रणनीती आहे आणि ह्या रणनीतीनुसार विरोधकांचं बरंच याच्यावर काही मुद्दे आहेत, पण या ठिकाणी पक्षांचे मुद्दे किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, BJP, Shinde सेना किंवा समाजवादी, मायावतीचा बसपा किंवा वेगवेगळ्या देशातले इतर पक्ष यांचे प्रत्येकाचं मत अलग अलग आहे. पण हे जरी मत वेगळं असेल तरीसुद्धा समान नागरिक कायदा झाल्यावर सगळ्यांना समान अधिकार मिळतील. पण हे ह्या पक्षांना का नको? कारण त्यांची मतपेटी सुरक्षित राहावं एवढ्यासाठी यांची सगळ्यांची धडपड आहे. त्याच्यात BJPचा सुद्धा स्वार्थ आहे. जर असा कायदा केला तर हिंदू आपल्याकडे बहुसंख्येने वळतील असं त्यांचं धोरण आहे. तेव्हा प्रत्येक पक्ष हा ज्याच्या पद्धतीने या कायद्याकडे बघत असतो. पण देशाच्या दृष्टीने जर विचार केला आणि ह्या देशातल्या स्त्रियांचा जर विचार केला तर समान कायदा आल्यामुळे सगळ्यांना उत्तम प्रकारे फायदा होईल. मग मुस्लिम स्त्रीला वेगळा कायदा आणि हिंदू स्त्रीला वेगळा कायदा असा काही प्रकार होणार नाही. कारण मध्यंतरी एका राज्याच्या मंत्र्याने दुसरं लग्न करण्यासाठी इस्लाम धर्म स्वीकारला होता, कारण हिंदू धर्माप्रमाणे त्याला एकच पत्नी करता येत होती, त्याला दुसरी त्याची मैत्रिणीशी विवाह करायचा होता, तेव्हा तो मुस्लिम झाला आणि तो विवाह केला. म्हणजे हा जो प्रकार आहे हा सगळा प्रकार बंद होईल आणि सगळे लोक कायद्यानुसार समान होतील आणि त्याचा देशाला नक्की फायदा होईल. तेव्हा पक्षीय राजकारण बाजूला ठेवून ह्या देशातल्या नागरिकांनी, विशेष पक्षांनी सुद्धा समान नागरिक कायद्याला नक्की सपोर्ट केला पाहिजे, ना की विरोध. नमस्कार.